नमस्कार मंडळी, मी Siddhali. Welcome back to the channel. तर आज आहे गणपतीचा तिसरा दिवस. काल रात्री आम्ही पोचलो आहे कुडाळमध्ये. जे माझा व्हिडिओ नेहमी बघतात त्यांना माहितीच असेल की माझं माहेर कुडाळमध्ये आहे. माझ्या मोठ्या काकांचा मुलगा चेतन दादा, त्याच्या घरी 5 दिवस गणपती बाप्पा विराजमान असतात. तर आम्ही तिथे काय काय मजा केली हे सर्व या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे आहेत आमचे सर्वांचे लाडके गणपती बाप्पा.
सुजाता धुरी यांचं स्वागत. सुजाता धुरी यांचं आगमन झालेलं आहे.
सध्याच्या काळात एकत्र कुटुंब पद्धती लोप पावत चालली आहे, पण आपल्या सणांच्या निमित्ताने सर्वजण एकत्र येतात.
काय तू आत घेऊन जातं ती पण माझ्या ताटात तेवढा फुललं.
आज आहे गणपतीचा चौथा दिवस. आज इथे एकादशमीची पूजा केली. त्यानंतर गणपती बाप्पाला सहस्त्र दुर्वा वाहिल्या.
सर्वविघ्नः गुणाकराय नमः, गुणकराय नमः, गुणहारिणे नमः, गुणकलाय नमः, गुणालयाय नमः.
आज गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक बनवले होते. बाप्पाला नैवेद्य दाखवून झाल्यावर आम्ही आरती केली.
आज आहे गणपतीचा पाचवा दिवस. बाप्पाला नैवेद्य दाखवून सर्वांनी आरती केली. आता वेळ झाली आहे गणपती बाप्पाला निरोप देण्याची.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, असा जयघोष करत जड मनाने आम्ही गणपती बाप्पाला निरोप दिला. प्रचंड पाऊस असल्यामुळे मी एवढंच शूट केलं आहे. गणपती बाप्पाच्या मागे जे सुंदर डेकोरेशन केलं आहे ते तुम्हाला आवडलं असेल तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला देईन, तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. ते पूर्ण सिंधुदुर्गमध्ये लग्न, बड्डे पार्टीज अशा सगळ्या प्रकारच्या इव्हेंट्सचा कॉन्ट्रॅक्ट घेतात. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नाही आहे तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. तसेच व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओवर कमेंटसुद्धा करा. Thank you.